नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आता पोचलेली आहे पुण्यात आणि भूक लागलेली आहे प्रचंड. सो आमचे सर म्हणाले, मग आपण काहीतरी बाहेर खाऊया. म्हणजे भूक लागलेली आहे, पण चपाती भाजी आता जाईल असं वाटत नाही. मग म्हटलं काहीतरी स्नॅक्स खाऊन येऊया, कारण बाकीची मंडळी सगळे आता येणार आहेत हळूहळू करून. मीच लवकर पोचले आणि आमचे सर. सो आता इथे सगळा थंडावा आहे बघा, खूप छान झाडं आहेत. आपे आहेत हो, झाडंही आहेत आणि थंडावाही आहे. सो अशा पद्धतीने मी आता काहीतरी लाईट खाणार आहे. ट्यूबलाईट नाही, पण मला ना इकडचं ना आवडतं तो म्हणजे इडली, जी आम्ही नेहमी रोज नाश्त्याला खायचो जेव्हा आमचं प्रॉपर शूट सुरू झालं नव्हतं आणि आम्ही इथे प्री प्रोडक्शन करत होतो त्यावेळेला. सो आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तिथे मस्त गुळाचा चहाही मिळतो, इडली सांबारही मिळतं, पण फक्त नशिबाने ते आमचं ओपन असलं पाहिजे, नाहीतर मग कट जाईल आमची फेरी. आणि आराम पण करायचा आहे, कारण आता एवढ्या लांबून मी इथे आले हो, मग आराम तो मागताय ना. इथे पाणीपुरी दिसली, त्याच्यामुळे मी पाणीपुरी खायला आले. म्हटलं स्नॅक्स खायचंच आहे ना, तर पाणीपुरी खाऊया. सो एक प्लेट पाणीपुरी झालेली आहे, आता एक प्लेट मी दहीपुरी खाणार आहे. तुम्ही पण या खायला. उप्स, सॉरी, अर्धी प्लेट संपली हो माझी आणि मला मग आठवण आले की तुम्हाला पण शेअर करायचं होतं ना. I am really sorry. 3 पुऱ्या आहेत, सगळ्यांनी घ्या, वाटून घ्या, लाईनीत वाटून घ्या. पाणीपुरी, दहीपुरी खाऊन झालेली आहे, पोटभर पाणी प्यायलेली आहे आणि आता थोडीशी वामकुक्षी घेणार आहे. दुपारची लाईव्ह आता आपली होणार नाही, कारण आता कामकाजाला सुरुवात झालेली आहे. रात्रीची शक्य तितकी मी घेण्याचा प्रयत्न करेन लाईव्ह. तोपर्यंत तुम्हीही आराम करा, मीही आराम करते. भेटूया पुन्हा. Bye bye. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या. आई वडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मागून देणार. जय हिंद, जय भारत.